बोला श्री स्वामीनारायण भगवान की जय. जय स्वामीनारायण. अयोध्यापती सिया रामचंद्र की जय. Jai sriram. श्रीराम जय. हाय एव्हरीवन, श्री स्वामीनारायण भगवान की जय. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बी ए पी एस मंदिर उरण येथे शेवटचा श्रावण सोमवार निमित्त पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्री स्वामीनारायण आणि अक्षरब्रह्म श्री गुणातीतानंद स्वामी ह्यांना प्रभू श्री राम आणि लक्ष्मणाच्या अवतारात सजवण्यात आला होता. भगवंताची प्रतिमा, त्यांचे रूप, त्यांची वेशभूषा पाहून खरोखरच प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण या पृथ्वीवर आपल्याला दर्शन देण्यासाठी आलेत असा आभास जाणवला. तुम्हा सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, भक्ती कायम असो हीच भगवान श्री स्वामीनारायणच्या चरणी प्रार्थना. बोला श्री स्वामीनारायण भगवान की जय. जय स्वामीनारायण.
श्री हरि सहजानंद अक्षर ब्रह्म अनादि अक्षर ब्रह्म अनादि गुणातीतानंद जय स्वामी नारायण। प्रकट सदा सर्व करता परम मुक्तिदाता जय परम मुक्तिदाता। धर्म एकांतिक स्थापक धर्म एकांतिक स्थापक भक्ति परित्राता जय स्वामी नारायण। दास भाव दिव्य दास ब्रह्म रूपे प्रीति ओ ब्रह्म रूपे प्रीति। सुरद भाव अलौकिक सुरद भाव अलौकिक स्थापित शुभ रीति जय स्वामी नारायण। धन्य धन्य मम जीवन तव शरणे सुफलम ओ तव शरणे सुफलम। यज्ञ पुरुष प्रवर्तित यज्ञ पुरुष प्रवर्तित सिद्धान्तं सुखदम् जय स्वामी नारायण। जय स्वामी नारायण। जय अक्षर पुरुषोत्तम अक्षर पुरुषोत्तम जय अक्षर पुरुषोत्तम जय दर्शन सर्वोत्तम जय स्वामी।